जय भीम. मी डॉक्टर ऋषिकेश कांबळे. तथागत बुद्धाला ज्या ठिकाणी ज्ञान प्राप्त झालं त्या बुद्धगयेचं महाबोधी विहार हे हिंदू महंतांच्या ताब्यात आहे आणि यासाठी ब्रिटिश काळामध्ये अनागारिक धम्मपाल यांनी 1891ला ब्रिटिशांना निवेदन देऊन हे सांगितलेलं होतं की हे बोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या. तेव्हापासूनचा निरंतर संघर्ष हा सुरू आहे. ते बोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात यावं याच्यासाठी सध्या तिथं लाक्षणिक उपोषण आणि हे उपोषण निरंतर सुरू आहे. त्याला पाठिंबा देण्याच्या दृष्टीनं पूर्वतयारी म्हणून 25 तारखेला मिलिंद मल्टीपर्पज येथे सायंकाळी 5 वाजता शहरातल्या सुजाण सगळ्या बौद्ध मंडळींची एक बैठक आयोजित केलेली आहे. आपण कितीही कामं असली तरी या बैठकीला ती कामं बाजूला सारून यावं अशी विनंती आहे.